नगर जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील प्रचार आज सायंकाळी पाच वाजता थंडावला. आरोप प्रत्यारोप यांनी दोन्ही मतदारसंघ गाजवले. निवडणुका येतात, निघून जातात, मात्र आरोप प्रत्यारोप यांनी नागरिकांमध्ये त्या उमेदवाराविषयी असलेली सहानुभूतीची लाट आज शेवटच्या दिवशी भर पावसात दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवारावर आरोप करत असताना अधिकारी वर्गाला शिवीगाळ करणाऱ्यांना जागा दाखवा, तर दुसरीकडे मात्र मागील निवडणुकीमध्ये शरदचंद्रजी पवार यांनी सातारा जिल्ह्यामध्ये भर पावसात भाषण करत असतानाचा व्हिडिओ संपूर्ण देशभरात गाजला. त्या सहानुभूतीला संपूर्ण त्यांना प्राप्त झाली. असाच प्रकार आज शेवटच्या दिवशी कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या मतदारसंघामध्ये डॉक्टर सुजय विखे यांचे भाषण सुरू असताना वरुण राजाचे आगमन झाले. मात्र कोणताही हव्यास न करता त्यांनी आपले भाषण चालू ठेवत महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंकेंचे बोगस मतदान करण्याचा घाणेरडा डाव. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची पुन्हा एकदा लोकशाहीला घातक प्रवृत्ती समोर आली आहे. बूथ प्रमुखांना सूचना करताना निलेश लंके यांनी बोगस मतदान करण्याचा डाव आखत लोकशाहीची कत्तल केल्याचा प्रकार समोर आला आहे. एक ऑडिओ क्लिप समोर आली असून त्यात निलेश लंके आपल्या कार्यकर्त्यांना बोगस मतदान करण्याबद्दल सूचना देत आहेत. आपले बोगस मतदान सकाळी सकाळी उरकून घ्या असा आदेश त्यांनी बूथ प्रमुखांना दिला आहे. तर दुसरीकडे मात्र शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे या दोघांमध्ये खरी लढत होत असल्याची चर्चा असली तरी वंचितचे उमेदवार उत्कर्ष रुपवते यांच्या प्रेशर कुकरने देखील गावागावात घराघरात जोरदार आहे. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये देखील कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण लक्ष वेधले आहे. अनेक जण आले, अनेक जण गेले, चर्चा करत राहिले, मात्र माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर तूप चोरीचा मोठा व जमिनी लाटण्याचा बुद्ध मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताशेरे ओढले. तर केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांचा पराभव त्यांच्याकडून झाल्यामुळे हा आरपीआयचा गट देखील भाऊसाहेब वाकचौरेचा पराभव होणे हीच आमच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे काही झाले तरी पुन्हा एकदा या मतदारसंघातील लढतीकडे सर्वच राजकीय नेत्यांचे लक्ष असले तरी काही तासावर ही निवडणूक येऊन ठेपली असून उद्यापासून प्रचार बंद झाला आहे, तर मुख्य प्रचार सुरू आहे. दोन्ही मतदारसंघातील निवडणुका या मात्र दुरंगीच होणार हे मात्र स्पष्ट झाले आहे. त्यामध्ये खासदार शरदचंद्रजी पवार यांनी दोन्ही मतदारसंघाकडे लक्ष घातले असून सुप्रिया सुळे, अजित पवार, भास्करराव जाधव, नितीन गडकरी, पंकजा मुंडे, नितीन देशमुख यासह देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देखील नगरमध्ये येऊन आपकी बार चारसो पारचा नारा दिला. विशेष म्हणजे दक्षिण लोकसभा मतदारसंघातील लढतीकडे संपूर्ण उत्तर नगर जिल्हा जाऊन बसला होता. तर दुसरीकडे मात्र उत्तर नगर जिल्ह्यातील तीनही उमेदवार प्रचार यंत्रणेत गुंतले असले तरी विखे पॅटर्न की बाळासाहेब थोरात पॅटर्न या निवडणुकीत उदयास येणार हे पाहावयास मिळेल. मात्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आरपीआय नेत्यांनी मात्र पराभवाची कसर काढण्याचा डाव सुरू केला, हे मात्र तेवढे सत्य. एवढेच नव्हे तर वंचितची धास्ती चक्क उमेदवाराच्या गाडीवर दगडफेक, एवढेच नव्हे तर त्या उमेदवाराचे गावनिहाय असणारे फ्लेक्स बोर्ड देखील फाडून टाकण्यात येत आहेत.
त्यामुळे लोखंडे वाकचौरे यांचे जेवढे फेसबुक गावनिहाय लागले नाहीत त्यात दुपटीने वंचितच्या प्रेशर कुकरचे फ्लेक्सबोर्ड गावागावात दिसून येतात. गावागावात प्रचाराची गाडी दिसून येते. त्यामुळे वंचितचा प्रेशर कुकर मशाल व धनुष्यबाणाला स्पीड ब्रेकर नक्कीच देऊ शकतो काय, अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे. मात्र आरोप प्रत्यारोपाने अनेक सभा गाजल्या. आज सायंकाळी पाच वाजता पुन्हा या सभा बंद झाल्या. दोन दिवसात मतदार राजाचे मतदान मतपेटीत बंदिस्त होईल. त्यानंतर विविध वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल उमेदवार पाहत बसतील. मतदानाचा टक्का वाढणार का घटणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. Gavkari news doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
जागरूकपणे राहावं लागणार आहे. विशेष करून बाहेर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपण आपल्या बूथवर, आपण आपल्या गावात जर बसून राहिलो आणि त्या लोकांवर वॉच केलं, त्या लोकांवर वॉच केलं असताना आपल्या काही दुरुस्ती असतील, आपल्यातले काही लोक प्रवाहात आजपर्यंत प्रवाहात आलेले नाही, तर त्यांना प्रवाहात प्रवाहात आणणं अपेक्षित आहे. अशा लोकांशी संपर्क करणे, काही लोकांशी जर माझ्याशी संपर्क करून देणं अपेक्षित असेल तर माझ्याशी संपर्क करून हे आपल्या हातात राहिलेले आहे. त्यामुळे सगळ्यांनी महत्वाचं आपापल्या गावातच थांबून राहणे आणि समोरच्या उमेदवाराचा प्रचार करणारे लोक जे पैसे, विशेष करून पैसे वाटपावर त्यांचं जास्त भार आहे, त्या गोष्टी थांबवणं आणि जर पैसे वाटप करताना व्हिडिओ काही त्यांचे क्लिप सापडल्या तर त्या क्लिप आपण व्हायरल करणे आणि त्यांना कधी कधी आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला प्रत्येक गावामध्ये एक एकतर्फी वातावरण आहे, पण ते जे लोक पैसे वाटप करत त्यांना सांगा तुम्ही चार दिवस पाहुण्यासारखे आमच्या गावात राहिले आले, आता तुम्ही जा, आता आम्हाला आमच्या तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आम्हाला आमच्या तालुक्याचा आमच्या भवितव्याकडे पाहू द्या, अशा पद्धतीने त्यांना गावागावातून बाहेर काढून देणं अपेक्षित आहे. तर तुम्हाला परत एकदा जाता जाता हात जोडून विनंती करतो, माझं सगळं भविष्य तुमच्या हातात आहे, तुम्ही एकदम जागरूकपणे या निवडणुकीला दोन दिवस आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे. तर तुम्ही कुठे तर गेले, पारनेरला गेले, नगरला गेले, शिरूरला, असं जर केलं तर त्या गोष्टी होणार नाही. आपण आत्तापासूनच, आता आपण फोन ठेवल्यापासूनच आता आपण त्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेला पूर्ण ताकदीने तयारीला लागायचं.
आणि बूथमधल्या सर्वांना सूचना आहे की डुप्लिकेट मतदान होणार नाही याची काळजी बूथमधल्या किंवा आतमधले जे आपले पोलिंग एजंट असतील
करंजी करंजी पाचकी करंजी करंजी पाचकी करंजी करंजी पाचकी करंजी हा बूथवर सगळ्या पोलिंग एजंटला आपण परत आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी परत सूचना देणार आहे, कोणाचं डुप्लिकेट मतदान होणार नाही त्याची लक्ष द्या.
तर यांनी पण घ्यावी.
आणि आपले जे डुप्लिकेट मत करायचे ते सकाळ सकाळ आपले करून घ्या. कुठल्याचे डुप्लिकेट करून नाही द्यायचे असे अर्थ आपण आपले नाही करायचे असं नाही, आपले डुप्लिकेट सकाळचं करून घ्या. बऱ्यापैकी गावांनी समोरच्या उमेदवाराला काही चित्र नाही, जे कोणी त्या पोलिंग बूथवर बसलेला असेल त्याला समजून सांगा कशाला तू विरोध करतो तालुक्यातल्या आपल्या स्वाभिमानाचा लढाई, त्याला शांत करून आपल्याला ती निवडणूक साहेब काढता येईल.
सगळ्यांनी काळजी घ्या. ग्रामपंचायतीसारखं मतदान प्रत्येक घडून आणलं पाहिजे. आपल्या बाहेरचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा, त्यांनाही मतदानासाठी बोलून घ्या. तेरा तारखेचा दिवस महत्वाचा आहे. जेवढं दुपारपर्यंत मतदान घडून आणता येईल बारा एक वाजेपर्यंत तेवढा प्रयत्न करा. उन्हाची लोक घराबाहेर निघत नाहीत. ही सर्व बूथ एजंटला, आपल्या बूथ सहकाऱ्यांना आमदार साहेबांच्या वतीनं विनंती.
रेनवडीच्या बूथवाला कोणी आहे का आता आपल्या लाईनवर?
आहेत नेते, पण ते कॉन्टॅक्ट नाही करताना मी सांगतो त्यांना, तुम्ही सांगा काय सांगायचं.
ओके, ते यांना नाही बोलता येत आता आपल्या समोर, तर ते यांना ऐकून घ्या.
ते सर्वांना नाही,
यांना बोलता येत नाही का? हा,
एवढे सगळे जॉईन झाले ना तर आवाज खूप हे होईल. साडेचार हजार जणांचा कोणाला कोणाचं समजायचं नाही.
चालतं, ओके ओके. पण आता सगळ्यांना ऐकू येतं का? किती लोक जॉईन झाले
झालती साडेतीन हजार ते सदोतीस आसपास.
नाही, ऑलमोस्ट चार हजारच्या आसपास लोक जॉईन झाले सर.
कळतं का आपल्याला ते आकडा?
हो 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 मी पाठवून देईल सर आता.
हो हो कळतो नेते.
ओके, बरोबर. आज संध्याकाळी परत घ्यायचे आपल्याला.
ठीक आहे, घेऊ संध्याकाळी परत.
ओके.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.